नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत. श्री क्षेत्र भगवानगड ज्ञानेश्वर विद्यापीठाचे विद्यार्थी डॉक्टर श्री स्वप्निल महाराज शास्त्री, शिक्षण क्षेत्र सर्वोच्च विद्यापीठ डॉक्टरेट PhD आहे. त्यांना श्रीमद भगवद्गीता याच्यावर आधारित त्यांना PhD देण्यात आली आहे. ही PhD doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीने देण्यात आली.
सर्वेभ्यो नमो नमः. अहं ठाकरे कुलोत्पन्न स्वप्निलः. सर्वांना नमस्कार. मी स्वप्नील ठाकरे. श्री क्षेत्र भगवानगड येथील ज्ञानेश्वरी विद्यापीठामध्ये माझं आध्यात्मिक शिक्षण झालेलं आहे. मूलतः मी विदर्भ आहे, परंतु भगवानगडावरील ज्ञानेश्वरी विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी मी आलेलो होतो. ज्ञानेश्वरी विद्यापीठामध्ये संस्कृत, व्याकरण, त्यानंतर सगळी वेदांताची ग्रंथ, द्वादश दर्शन, उपनिषदे आणि संपूर्ण ज्ञानेश्वरीचं अध्ययन आम्हाला गडावर शिकवलं गेलं. त्यानंतर त्याचबरोबर श्री क्षेत्र भगवानगड येथे गुरुकुल शिक्षण पद्धतीबरोबरच शैक्षणिक सुद्धा शिक्षण दिलं जातं. त्या ठिकाणी माझं BA झालं आणि BA झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये संस्कृत विभागामध्ये MA Sanskrit झालं. MA Sanskrit झाल्यानंतर मधल्या काळामध्ये नेटसेट परीक्षा आणि त्यानंतर PhDला ॲडमिशन. PhDला ॲडमिशन झाल्यानंतर श्रीमद भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या आधारे त्यातील व्यक्तिमत्वांचे विश्लेषणात्मक अध्ययन या विषयावर मी संशोधन सुरू केलं. त्या संशोधनासाठी विभाग प्रमुख, संस्कृत विभाग प्रमुख डॉक्टर क्रांती व्यवहारे यांचं मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या मार्गदर्शनाबरोबरच श्री क्षेत्र भगवानगडाचे महंत गुरुवर्य डॉक्टर न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री, जे ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक आहेत, त्यांचंही पदोपदी मार्गदर्शन लाभलं. हे मार्गदर्शन होत असताना दोघांचंही श्रीमद भगवद्गीतेमध्ये जे मूळ व्यक्तिमत्व आहेत, भगवान श्रीकृष्ण, अर्जुन, धृतराष्ट्र आणि संजय, ही व्यक्तिमत्व संपूर्ण जगाचं प्रतिनिधित्व करणारी व्यक्तिमत्व आहेत. अर्थात वर्तमान काळामध्ये कोणीतरी राजा आहे, कोणी सेवक आहे, कोणी शिष्य आहे, तर कोणी गुरु आहे. यांच्या अतिरिक्त जर आपण विचार केला तर अशी अन्य व्यक्तिमत्व काही आढळत नाहीत. या व्यक्तिमत्वांचं जीवन जगत असताना अनेक पैलू त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून, कृतीतून श्रीमद भगवद्गीतेच्या आणि ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून कसे बाहेर पडतात याचं हे संशोधन मी संस्कृत विषयामध्ये केलेलं आहे. अर्थात प्रबंधाची बांधणी करत असताना संस्कृत आणि मराठी अशा दोनही भागात ही बांधणी केलेली आहे. त्याचं कारण असं होतं की येणारी जी संस्कृतचं ज्यांना ज्ञान नाही अशा लोकांसाठी हे ज्ञान उपयुक्त व्हावं यासाठी हे याची बांधणी अशा प्रकारे केलेली आहे.
महाराज, आता आध्यात्मिककडून शिक्षण, काही शिक्षण घेताना काही म्हणजे अडचणी वगैरे आल्या?
तसं आध्यात्मिक शिक्षण घेताना वारकरी संप्रदायाचा संत श्री ज्ञानेश्वर महाराजांपासून संप्रदायाची बांधणी आहे. ती बांधणी असल्यामुळे यामध्ये अशी काही अडचण आलेली नाही. जागोजागी गुरुकुल्स आहेत. त्याहीपेक्षा भगवानगडाचा जर विचार केला तर भगवानगड या ठिकाणी विद्यार्थ्यांना मोफत संपूर्ण शिक्षण दिलं जातं. अर्थात भगवानगडावरची अशी परंपरा म्हणजे सध्याची शिक्षणाची व्यवस्था अशी आहे, 8वी 9वी आणि 10वी, 8वी 9वी 10वीची मुलं त्या ठिकाणी 100 मुलांना फ्री शिक्षण दिलं जातं. त्यांचा राहण्याचा, खाण्याचा, जेवणाचा, शाळेचा संपूर्ण खर्च भगवानगड करतो. त्यानंतर दुसरा वर्ग जो असा आहे की त्यामध्ये ज्ञानेश्वरी विद्यापीठामध्ये विद्यार्थी असतात जे आध्यात्मिक शिक्षण घेतात. आध्यात्मिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही संपूर्ण मोफत शिक्षण दिलं जातं. त्यामध्ये त्यांच्या जेवढं काही शिकायचं असेल, राहणे, खाणे, शिक्षण, जेवण संपूर्ण. फक्त एक अडचण आहे की तिथपर्यंत तो विद्यार्थी यायला हवं, येईपर्यंतच आम्हाला त्या ठिकाणी अडचण आलेली आहे. तिसरा असा टप्पा आहे की यानंतर जर काही विद्यार्थ्यांना पुढे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जर समजा काही उतरायचं असेल, नेट सेट आहे, MPSC, UPSC आहे, अशाही विद्यार्थ्यांना वेगळे क्लासेस वगैरे घेऊन त्यांना शिक्षण दिलं जातं. तर मला आध्यात्मिक शिक्षणामध्ये माझं भाग्य म्हणलं की मला भगवानगड मिळाला आणि गुरुवर्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्रीजींसारखे गुरु मिळालेत. तर जसं इतर ज्ञान घेण्यासाठी जसं पूर्वीच्या काळामध्ये दारोदारी फिरायची विद्यार्थ्यांना गरज पडायची, तसं आम्हाला एका छत्राखाली संपूर्ण भगवानगडामुळे मिळालं. त्यानंतर भगवानगडाचं वलय असल्यामुळे विद्यापीठामध्ये सुद्धा संस्कृत विभाग प्रमुख ह्या चांगल्या मिळाल्यात. त्यांनीही या संशोधनामध्ये अतिशय योग्य मार्गदर्शन केलं. त्या या सगळ्यांच्या याच्यामुळे माझा थेसिस पूर्ण होऊ शकला.
हा प्रबंध पूर्ण जे प्रबंध सादर केले तर ते संस्कृतमध्ये का पूर्ण काही मराठीमध्ये?
हां, आता काय आहे की संस्कृत माझा विषय होता आणि प्रबंधाची भाषा संस्कृतच असायला हवी होती. परंतु सर्वानुमते असा विचार केलेला आहे की जर संस्कृतच ज्ञान संस्कृतमध्ये पुन्हा लिहिलं तर वाचकापर्यंत ते ज्ञान जाणार नाही. तर मग त्यामध्ये दोन प्रकार असे केलेत सोबत सोबतच की जिथं फारच गरज असेल त्या ठिकाणी संस्कृतचा वापर केलेला आहे आणि ते इतरांना, वाचकांना, अभ्यासकांना जाण्यासाठी ते मराठी भाषेमध्ये सुद्धा त्याचं भाषांतर केलेलं आहे.
मॅडम, सर, तुमचे प्रवास आहे, तुम्ही आध्यात्मिककडे कसे वळाला?
बरोबर.
म्हणजे प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जातात, तुम्ही आध्यात्मिक याच्या मागचं काय?
हा, याचं एक असं आहे की पूर्वीपासूनच घरामध्ये वारकरी संप्रदायाचे संस्कार होते. वारकरी आणि साहजिकच जन्मजातच त्या अध्यात्माविषयी, भगवान श्रीकृष्णाविषयी, श्रीमद भगवद्गीता, ज्ञानेश्वरीविषयी गोडी निर्माण झाली. आणि त्यानंतर गुरुवर्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्रींसारखे यांच्याकडे बघून, ज्ञानेश्वरी यांचे प्रवचन ऐकून असं वाटलं की आपणही या क्षेत्रामध्ये जायला हवं. तर ते संस्कार आणि त्या योग्य वेळेमध्ये मिळालेले हे मार्गदर्शक, त्यामुळे सहजच मी आध्यात्मिक शिक्षण आणि शालेय शिक्षण दोन्हीही करू शकलो.
आपलं मूळ गाव कोणतं आणि इथपर्यंत कसे तुमचा प्रवास इथपर्यंत, म्हणजे गाव ते भगवानगड, भगवानगड ते विद्यापीठ हा प्रवास कसा राहिला?
मी मूळ हा एकदम मजेशीर प्रवास आहे. मूलतः मी विदर्भातला आहे आणि विदर्भामध्ये असं अंतर खूप आहे. आताच्या काळामध्ये थोडं अंतर कमी झालेलं आहे, प्रवासाची साधनं वगैरे झालेली आहेत. परंतु जेव्हा आम्ही 15 वर्षापूर्वी भगवानगडावर आलो होतो तेव्हा फार दुर्मिळ प्रवास होता येण्याचा. अध्यात्माची आवड होती, परंतु त्या काळामध्ये ज्ञानेश्वरीचा प्रचार प्रसार करण्यासाठी शास्त्रीजी अकोला, विदर्भ गावोगावी फिरायचे. तर मग त्यावेळेस त्यांच्यासोबत थोडासा संपर्क झाला, घरच्यांचा त्यांचा संपर्क आला आणि साहजिकच त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केली घरच्यांनी की आमच्या मुलाला तुम्ही शिकवाल का? तर ते म्हटले ठीक आहे, काही हरकत नाही. तर मग तिथून त्यांच्या मार्गदर्शनाचे गडापर्यंत आलो. गडावर आल्यानंतर असं समजलं की दहावीनंतर मी आलो होतो. दहावीनंतरचं शिक्षण पण तुम्ही गडाचं आध्यात्मिक शिक्षण घेऊन हे शिक्षण पण तुम्ही करू शकता. तर मग गडाच्याच परिसरामध्ये कॉलेज आहेत, त्याचे आध्यात्मिक शिक्षणाबरोबरच श्री क्षेत्र भगवानगड येथे आम्हाला बाहेरचे शिक्षक आणून कॉलेजचं पण क्लासेस दिले जातात. मग त्यामुळे आमचं 10वी आणि 12वी, त्यानंतर BAचं शिक्षण पण त्या ठिकाणी झालं. आणि BA नंतर साहजिकच आमचे गुरुच PhD आहेत, न्यायाचार्य आहेत. तर मग PhD हे काय असतं, आम्हाला ते कुतूहल निर्माण झालं की आपणही PhD करायला पाहिजे. मग त्यांचं मार्गदर्शन मिळालं की PhD साठी तुम्हाला MA करावं लागतं. मग MA कुठं करायचं? तर साहजिकच भगवान बाबा आणि भगवानगडाचं एवढं आम्हाला हे होतं, सपोर्ट होता की संभाजीनगर सारखे या ठिकाणी भगवान बाबांची इच्छा असावी होती की शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी व्यवस्था असावी त्यांची. तर त्या काळामध्येच संस्थानिक या ठिकाणी तयार झालं. मग आम्ही 7-8 मुलं या ठिकाणी आलोत. मग इथून regular MA, Sanskrit MA, Sanskrit MA नंतर तो पुन्हा तसा प्रवास सुरू झाला तो PhD पर्यंत.
भगवद्गीतामध्ये का PhD करावं?
भगवद्गीतामध्ये PhD करायचं कारण असं होतं की ते जे तत्वज्ञान आहे, ज्याप्रमाणे अर्जुन हा संपूर्ण मनुष्य जातीचा एक प्रतिनिधित्व स्वरूपाचा आहे. मनुष्य जसं युद्धभूमीवर अर्जुन आपतेष्टांना बघून मोहामध्ये गेला होता. अर्थात अर्जुनाचा जर आपण पार्श्वभूमी बघितली तर अर्जुन हा राजकुळामधला आहे आणि राजकुळामध्ये गेल्यानंतर आपतेष्टांची जशी भांडणं होतात प्रॉपर्टीसाठी, तशी त्यांची पण भांडणं झाली होती. आणि युद्धभूमीवर गेल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की अरे हे जे आहेत हे माझे सगळे सगळे सोयरे आहेत.
भाऊ आहेत, बांधव आहेत, हे आहेत, ते आहेत. मग त्या परिस्थितीमध्ये काय झालेलं आहे की अर्जुनाची अनेक अनेक सिद्धांत इतरापर्यंत आम्हाला शिकवल्या गेलेत. त्याप्रमाणे जसं मी सांगितलं की अर्जुन हा आपला संपूर्ण मानव जातीचा प्रतिनिधी आहे की तुम्ही आपणही कधी कधी संकटामध्ये जातो, कधी विषादग्रस्त होतो, कधी मोह होतो, कधी आपल्याच आप्तेष्टांविषयी आपल्याला प्रेम निर्माण होतो, तर कधी त्यांच्याविषयी आपल्याला कधी कधी द्वेष निर्माण होतो. सेम कंडिशन त्यावेळेस अर्जुनालाची झाली होती. आपलं असं दुर्भाग्य आहे की अर्जुनाला त्या वेळेमध्ये त्याचा मित्र श्रीकृष्ण मिळाले ते तत्वज्ञान सांगण्यासाठी आणि बाहेर काढण्यासाठी. पण तुम्हा आपल्याला कोण मिळेल? तर माझं असं विषय की ते जे तत्वज्ञान आहे ते जर इतरापर्यंत संशोधनाच्या माध्यमातून विद्यापीठ लेवलला गेलं आणि त्यातले छोटे छोटे बारकावे जर इतरापर्यंत पोचले तर ते अर्जुनाच्या निमित्तानं आपण जेव्हा केव्हा त्या संकटग्रस्त जाऊ, जर आपल्याकडे श्रीकृष्ण नाही आहेत ना, तर मग त्यांची श्रीमद भगवद्गीता आपल्याकडे त्यांच्या रूपानं आहे. हा एक उद्देश ठेवून मार्गदर्शकांनी योग्य मार्गदर्शन केलं, विषय निवडीला त्यांनी मान्यता दिली आणि त्या अनुषंगाने हा शोध विषय झाला.
तुम्हाला मार्गदर्शक कोण होते आणि अभ्यास करताना तुम्हाला काय स्ट्रगल?
हा, मला तसं विद्यापीठामध्ये संस्कृत विभाग प्रमुख आहेत क्रांती व्यवहारे मॅडम, त्या मला माझ्या मुख्य मार्गदर्शक आहे. स्ट्रगलच्या बाबतीत असं झालं होतं की नवीन संशोधन होतं आणि श्रीकृष्णाच्या आणि यांच्या बाबतीत विचार केला असता असं होतं की त्यांचं लहानपणीचं चरित्र, बालपणीचं चरित्र आहे, भागवतामध्ये त्यांचं चरित्र आहे, हे लोकांनी ऐकलेलं होतं. परंतु त्या एका श्रीमद भगवद्गीतेमधून त्यांची संपूर्ण बारकावे शोधून काढायचे, त्याच्यासाठी अनेक ग्रंथांचे हिंदी, इंग्लिश यांचे संस्कृतमधले ग्रंथ जे होते ती रेफरन्स करावे लागले. पण मला असं एवढं काही मला असं अडथळे आले नाही. त्याचं कारण असं होतं की माझ्याकडे त्या गीतेचे आणि ज्ञानेश्वरीचे एक गाढे अभ्यासक म्हणजे मार्गदर्शकही आणि इकडे भगवानगडाचे महंत गुरुवर्य हे सुद्धा होते असं. तर जेव्हा केव्हा मला अडचण आली तर मी त्यांच्याकडे गेलो, एका मिनिटात ती अडचण माझी सॉल्व्ह झालेली आहे.